नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या क्राफ्ट दुनियेत. आज आपण बनवणार आहोत कागदाची चटई, जी आपण लहानपणी गंमत म्हणून करायचो आणि शाळेत मित्रांना दाखवायचो. चला तर मग सुरुवात करूया सुंदर क्राफ्ट सफरीला. यासाठी आपल्याला लागणार आहे पिवळा आणि काळा क्राफ्ट पेपर, स्केल, कात्री, पेन्सिल आणि फेविकॉल. सर्वात आधी पिवळ्या पेपरला नीट मधोमध दुमडून घ्या, म्हणजे आपली चटई परफेक्ट बनेल. आता आपण स्केल घेऊन पेपरवर मार्किंग करूया. ओपन बाजूला आपण 1 सेंटीमीटर जागा सोडूया. असं केल्याने कापणे सोपं होईल आणि चटई व्यवस्थित तयार होईल. आता आपण फोल्डच्या बाजूकडून काळजीपूर्वक कापायला सुरुवात करूया. जिथे आपण मार्किंग केलं आहे तिथपर्यंत कापायचं आहे. यामुळे पुढे विणकाम करणे खूप सोपं होईल. आता पिवळा पेपर हलकेच उघडून घ्या. आता आपण काळा पेपर घेऊन त्याचे पट्टे बनवायला सुरुवात करूया. स्केलने प्रत्येक 1 सेंटीमीटर अंतरावर रेघा टाका आणि मग त्या रेघांप्रमाणे कापून बारीक पट्टे तयार करा. हेच पट्टे आपण पिवळ्या पेपरमध्ये विणण्यासाठी वापरणार आहोत. आता आपण पट्ट्या विणायला सुरुवात करूया. एक पट्टी टाकताना एक घर सोडून एकदा खाली तर एकदा वरून घेणार. पुढची पट्टी मात्र त्याच्या विरुद्ध रचायची, म्हणजे सुंदर चेक्स पॅटर्न तयार होईल. आता ज्या पट्ट्या बाहेर आलेल्या आहेत त्या कापून टाका आणि मागच्या बाजूला फेविकॉल लावा, म्हणजे पट्ट्या निघणार नाहीत. ही आपली सुंदर चटई तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा आणि पुढे काय बघायला आवडेल तेही सांगा.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.